हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या दहा जून रोजी वटपौर्णिमा आलेली आहे. ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमेला हे व्रत केलं जातं. या दिवशी सवाष्ण महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. काही स्त्रियांचं हे पहिलंच वटपौर्णिमेचं पूजन असेल तर ते व्रत कसं करावं, घरीच किंवा बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा कशी करावं, त्याचबरोबर साहित्य काय असावं, कोणता मंत्र म्हणावा, तसेच गर्भवती आणि मासिक धर्म असलेल्या स्त्रियांनी हे व्रत कसं करावं याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य, आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या झाडाची पूजा केली जाते. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सवाष्ण स्त्रियांनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशीचे पूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र येऊन पूजा करावी. तर पूजेसाठी लागणारं साहित्य तुम्ही पाहू शकता. तर बघा, एका ताटामध्ये तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. तर तुम्हाला हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा घ्यायचे आहे, तामन, पळी, भांड, पाट घ्यायचं आहे, गंध अक्षदा घ्यायच्या आहेत, फुलं घ्यायची आहेत, उदबत्ती, कापूर, निरांजन घ्यायचं आहे, विड्याची पानं घ्यायची आहेत, कापसाचे वस्त्र, जानवं घ्यायचं आहे. तसंच तुम्हाला गुळ, खोबरं, बांगड्या, फणी, त्याचबरोबर गळसरी, पंचामृत आणि ओटी भरण्यासाठी पाच प्रकारची फळं, ज्यामध्ये सुपारी, हळकुंड, बदाम, खार खारीक आणि खोबऱ्याचा एक तुकडा घ्यायचा आहे. ओटीचं साहित्य तुम्हाला बाजारामध्ये मिळून जाईल, तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच तुम्हाला एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. सावित्रीची ओटी भरण्यासाठी पाच सवाष्णींची ओटी तुम्हाला भरावी लागते, तर त्यासाठी पाच आंबे घ्यायचे आहेत आणि थोडेसे गहू तुम्हाला सोबत घ्यायचे आहेत. नैवेद्यासाठी तुम्ही साखर घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी भिजवलेली हरभऱ्याची डाळ सुद्धा घेतली जाते, तर ती डाळ सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. सुताचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. वडाला आपण सात फेरे मारतो, तर हा धागा जर तुमच्याकडे तिथे सोडण्याची परंपरा असेल तर त्या पद्धतीने तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि जर तो तोडून तुम्ही घरी परत आणणार असाल तर तो तुम्हाला घरी तुम्ही आणू शकता. तर हे सगळं साहित्य तुम्हाला वडाच्या झाडाचं पूजन करण्यासाठी लागणार आहे. जर तुम्ही हे पूजन घरीच करणार असाल तरी सुद्धा तुम्ही तुमच्या जवळच असलेल्या वडाच्या झाडाजवळ जाऊन ही पूजा करणार असाल तर तिथे जाऊन तुम्हाला ही पूजा विधी करता येणार आहे.
तर पहा, वडाचं झाड जे आहे तर ते खूप जुनं असावं, अगदीच नवीन लावलेल्या वडाच्या झाडाची पूजा केली जात नाही. त्याचबरोबर बऱ्याच कमेंट होत्या की ताई आम्ही वडाच्या झाडाची फांदी आणून पूजा करू शकतो का? तर असं सुद्धा करायचं नाहीये, हे अत्यंत चुकीचं आहे. किमान दहा वर्ष जुनं हे झाड असावं, पण अगदी शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये वडाचं रोप तुम्ही लावलेलं असेल तर त्याची पूजा तुम्ही केली तरीही चालेल. पण पूजा झाल्यानंतर लगेचच तुम्हाला ते वडाचं रोप जे आहे तर ते एखाद्या मंदिरामध्ये किंवा अशा ठिकाणी लावायचे जिथे ते खूप मोठं होईल आणि तुम्हाला पूजेचं फळ मिळेल. पण वडाच्या झाडाची फांदी तोडून ती घरी आणून तिचं पूजन केलं तर मग मात्र तुम्हाला त्या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळणार नाही, कारण असं करणं हे अत्यंत चुकीचं आहे. हे करणं शक्य नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र बाजारामध्ये मिळतं, वटसावित्रीच्या पूजेचं, त्यामध्ये सत्यवान सावित्री वडाचं झाड वगैरे सगळं रेखाटलेलं असतं, तर ते चित्र आणून तुम्ही त्याची पूजाही करू शकता. तर अशा पद्धतीने केलेली पूजा सुद्धा आपल्याला फलित मिळत असते. तर वडाच्या झाडाची फांदी तोडून आणणं हे अत्यंत चुकीचं आहे. वटसावित्री पूजेसाठीच्या ओटीचं सामान जे आहे तर ते तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातं, ते तुम्हाला आणायचं आहे. तसंच जो धागा आपण घेतो तर तिहेरी दोरा असावा, सूत कापसाचा काढलेला असावा आणि पूजेचं सगळं ताट घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या वडाच्या झाडाजवळ जाऊन या झाडाचे पूजन करायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये घरीच तुम्ही पूजा करत असाल तर तुम्ही तशी सुद्धा पूजाविधी करू शकता. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्व स्त्रियांचा उपवास असतो. बऱ्याच ठिकाणी हे व्रत पूजा झाल्यानंतर सोडलं जातं आणि काही भागांमध्ये संपूर्ण दिवसभर निराहार म्हणजेच फलाहार करून हा उपवास केला जातो. दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडलं जातं. तर आपापल्या पद्धती आणि परंपरेनुसार तुम्हाला हे व्रत करायचं आहे. शक्यतो या दिवशी हिरवा रंग नेसावा असं म्हणतात, कारण हिरवा रंग हा अखंड सौभाग्याचा प्रतीक आहे. पण हिरवी साडी नेसणं शक्य नसेल तर अशा वेळेस कोणताही शुभ रंग तुम्ही नेसू शकता. तर यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो नक्कीच पाहू शकता. आता वडाच्या झाडाचं पूजन करायला गेल्यानंतर तुम्हाला पूजा कशी करायची, तर सर्वप्रथम तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दोन जोड विड्याची पानं आपण जी घेतलेली होती त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांचं पंचोपचारे पूजन झाल्यानंतर कलशामध्ये आपण जे पाणी घेतलेलं आहे तर ते वडाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. दूध किंवा पंचामृत तुम्ही नेलेलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला वडाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत एकदा तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे आणि हे करून झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वडाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत आणि जी वस्त्रमाळ तुम्ही नेलेली आहे तर ती वस्त्रमाळ तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओटी भरायची आहे. तर वडाच्या झाडाखाली तुम्ही सोबत नेलेलं ब्लाऊज पीस तसंच ओटीचं जे काही सर्व साहित्य आहे तर ते त्या ब्लाऊजवरती म्हणजे ब्लाऊजच्या पीसवरती तुम्हाला ठेवायचं आहे.
सर्वप्रथम हळदी कुंकू लावून तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या छातीजवळ आणून वडाच्या झाडाजवळ तुम्हाला ती ओटी ठेवायची आहे. असं तुम्हाला तीन वेळेला करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंबे आणि गव्हानी ओटी भरायची आहे आणि तुम्ही नेलेली फुलं वगैरे वडाच्या झाडाला अर्पण करायची आहेत. धूप दीप अर्पण करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमा हा सण अगदी महिला मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी ही पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न त्याचबरोबर आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य मूलबाळ संसाराचा विस्तार होऊ दे, भरभराट होऊ दे असं वटपौर्णिमेला गाराणे घालतात. वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रिय भाषिणी तेन सत्यनमा पाही दुःख संसार सागरात अवियोग यथा देव सावित्र्या सहित सते अवियोग तथा स्माकम भूयातो जन्मनी जन्मनी. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर वटवृक्षासाठी एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. दोन्ही मंत्र तुम्हाला जो सांगितलेला आहे तर तो तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. तर वटवृक्षासाठी जो मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे तो मंत्र असा आहे, वटमलेतो ब्रह्मा वटमध्य जनार्दन वटाग्रेत शिवादेव सावित्री वटसीता अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर सुताचा धागा जो आपण आणलेला आहे तर त्या धाग्याने आपल्याला वडाच्या झाडाला सात फेरे मारायचे असतात. जर तुमच्याकडे तो धागा तिथेच ठेवण्याची प्रथा असेल तर तो तुम्हाला संपूर्ण धागा तुम्हाला तिथेच ठेवून द्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे फेरे मारून झाल्यानंतर तो धागा तोडून घरी परत आणण्याची प्रथा असेल तर तसं तुम्हाला करायचं आहे. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्यामुळे वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारलेली आहे. आणि ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी पासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचं असतं. तीन रात्र व्रत करावे असं सांगितलं गेलं आहे, तरी तीन दिवस व्रत उपवास करणं शक्य नाही, म्हणून फक्त पौर्णिमेलाच हे व्रत किंवा उपवास जो आहे तर तो केला जातो. या व्रताच्या विधीमध्ये बऱ्याच ठिकाणी नदीकाठची वाळू आणून पत्रामध्ये भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षोडोपचारे पूजा केली जाते. त्यानंतर पाच अर्घ्य घ्यावीत आणि मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यानंतर संध्याकाळी सवाष्णीसह सावित्रीची कथा ऐकावी. पण आपल्याला हा विधी करणं शक्य नसेल तर वडाच्या झाडाचे पूजन झाल्यानंतर तिथे असलेल्या पाच सवाष्णींना आंबा आणि गव्हाने ओटी भरायची आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि आंब्यानी आणि गव्हाने त्यांची ओटी भरायची आहे. पाच सवाष्णींची ओटी भरल्यानंतर त्या व्रताचं संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळतं. तसंच तुम्हाला शक्य असेल तर तिथे बसून या व्रताचं कथा तुम्ही श्रवण करू शकता किंवा तुम्ही पठण केली तरी सुद्धा चालेल. पण जर पठण करायची असेल, तुमच्याकडे पुस्तिका असेल तर तिथे बसून तुम्ही वाचन करू शकता.
वटसावित्री या व्रताची तुम्ही आरती सुद्धा तिथे करू शकता. ही आरती करणं शक्य नसेल तर किमान गणपती बाप्पांची आरती तुम्हाला तिथे करायची आहे. वर्षभरात येणारे हे जे व्रत आहे तर त्या आपल्या सर्व सवाष्ण स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचं व्रत मानलं जातं. या व्रतामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, जन्मजन्मी हाच पती मिळावा यासाठी आपण सर्व सवाष्ण स्त्रिया हे व्रत करत असतो. वटवृक्षाखाली सत्यवानाचे प्राण गेल्यानंतर यमराजाकडून सत्यवानाचे प्राण याच दिवशी सावित्रीने परत आणले होते आणि त्या दिवसाची आठवण म्हणून हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. आता हे व्रत करण्यासाठी जर तुम्हाला काही अडचणी असतील, जसं की तुमच्या घरामध्ये जर सूतक पडलेलं असेल तर सूतकाचा काळ हा बऱ्याच घरांमध्ये दहा दिवसांचा असतो, बऱ्याच ठिकाणी तेरा दिवसांचं सूतक पाळलं जातं. तुमच्याकडे जशी प्रथा आहे त्याप्रमाणे सूतक तुम्हाला पाळावंच लागतं. पण वटसावित्रीचं व्रत एकदा सुरुवात केली की ते मध्येच तुम्हाला सोडता येत नाही, त्यामुळे तुम्ही पूजा विधी जरी नाही करू शकला तरी उपवास मात्र तुम्हाला करायचा आहे. आपल्या प्रथेप्रमाणे परंपरेनुसार सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे वडाच्या झाडाचे पूजन झाल्यानंतर जेवता येत असेल तर तुमच्याकडे जी पद्धत असेल तर ती पद्धत तुम्हाला फॉलो करायची आहे. म्हणजे तुम्ही दुपारी बारा नंतर जेवण हे करू शकता. आणि जर तुमच्याकडे दिवसभर उपवास तुम्ही ठेवत असाल तर तुम्ही तसा उपवास सुतकाळामध्ये करायचा आहे आणि मनोमन तुम्हाला तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि जर तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर अशा वेळेस तुम्हाला या व्रताचा पूजा विधी जरी करता नाही आला तरी सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपवास करून हे व्रत करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की माझा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, तर तुम्ही पूजा करू शकता का? तर चौथ्या दिवसामध्ये ही पूजा केली जात नाही. पण जर तुम्हाला तसा ब्लिडिंग फ्लो होत नसेल, पिरियडमध्ये फार हेवी फ्लो तुम्हाला नसेल तर तुम्ही चौथ्या दिवशी डोक्यावरनं न्हावून तुम्ही हे व्रत किंवा पूजा जी आहे तर ती करू शकता. आणि पिरियडचा पाचवा दिवस असेल, पाचव्या दिवशी सुद्धा पूजा विधी तसाही करता येतो, तर तुम्ही पाचव्या दिवशी सुद्धा तुमचा फ्लो सुरू आहे तर अशा वेळेला तुम्ही पूजा विधी करण्याचा विचार करत असाल तर असं करू नका. तर ही पूजा विधी तुम्ही नाही केली तरीही चालेल, पण तुम्हाला तसा काही त्रास नसेल तर पाचव्या दिवशी डोक्यावरनं आंघोळ करून तुम्ही हे व्रत हे आवर्जून करू शकता. आता त्याचबरोबर बऱ्याचशा गर्भवती स्त्रिया असतात आणि अशांनी हे व्रत किंवा उपवास कसा करावा, जर तुम्हाला डॉक्टरांनी उपवास न करण्याचा सांगितलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही उपवास हा करू नका. जर तुम्हाला झेपत असेल तरच उपवास तुम्ही करा. तसाही तुम्ही फलाहार ज्यूस वगैरे घेऊन दुपारी बारा पर्यंत वेळ निभावू शकता, पण दिवसभर गर्भावस्थेत उपाशी राहणं हे योग्य नाही आणि त्यामुळे तुम्ही जेवण हे घ्यायचं आहे. जरी तुमच्याकडे प्रथा परंपरा असेल तरी सुद्धा बाळाच्या तब्येतीची आणि तुम्हाला तुमच्या तब्येतीचा विचार करायचा आहे आणि तुम्हाला उपवास हा पूर्ण दिवसभर करायचा नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला ही पूजाविधी करता येईल. तर वडाच्या झाडाजवळ जाऊन तुम्ही पूजाही करू शकता, पण तुमची ओटी जी आहे तर ती आधीच भरलेली असते आणि त्यामुळे तुम्हाला तिथे जाऊन ओटी मात्र भरता येत नाही. तर ही संपूर्ण पूजाविधी तुम्हाला करता येईल, फक्त सावित्रीची ओटी जी आहे तर ती तुम्हाला भरता येणार नाही, फक्त एवढंच तुम्हाला करायचं आहे. आणि जर तुम्ही बेडरेस्टवरती असाल तर तुम्हाला डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितली असेल तर तुम्ही वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजन हे करू शकत नसाल तर तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र आणून घरच्या घरी सुद्धा पूजाविधीही करू शकता. आणि अशा प्रकारे हे व्रत केल्यामुळे तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल. अगदी नवव्या महिन्यापर्यंत सुद्धा तुम्हाला या वडाच्या झाडाचं पूजन करता येतं.
पण ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि तुमची तब्येत चांगली असेल, तुम्ही फिरत असाल, घरातली कामं करत असाल तर तुम्ही नक्कीच वडाच्या झाडाचं पूजन वडाच्या झाडाजवळ जाऊन करू शकता. पण तुम्हाला जर डॉक्टरांनी सांगितलेलं नाही, तुम्हाला झेपणार नसेल तर मनोभावे घरच्या घरी पूजाविधीही तुम्ही करू शकता. पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ओटी मात्र भरायची नाही. तर अशा पद्धतीने वडाच्या झाडाचं पूजन सर्व स्त्रियांनी करायचं आहे. उपवास कसा करायचा आहे, पूजा कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुमचे अजून काही प्रश्न, डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.